अनंत तरे यांना उपनेतेपद देऊन आनंद दिघेंच्या डोक्यावर बसवण्यात आले असा आरोप एकनाथ शिंदेचे खासदार नरेश म्हस्के यांनी केला होता. आनंद दिघेंचे फोटो लावू नका असं फरमान संजय राऊतांनी काढल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे ठाण्याचं राजकारण पेटलंय. म्हस्के यांनी केलेल्या आरोपाला तरे कुटुंबियातील माजी नगरसेविका आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपजिल्हा महिला संघटक महेश्वरी तरे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. दिवंगत अनंत तरे यांच्या नावावर घाणेरडं राजकारण करू नका, त्यांच्या योगदानाचा अपमान आम्ही सहन करणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. 4.5 वर्ष अनंत तरे यांचं नाव कुणालाच आठवलं नाही आणि आता अचानक त्यांची आठवण काढली जाते. तुम्ही आमच्या दादांचं नाव घेतलं तर खबरदार, आम्ही कोळी महासंघाला आवर घातलाय, परंतु लोकांचा रोष वाढत चालल्याचंही त्यांनी सांगितलं. अनंत तरे यांना बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतः उपनेतेपद दिलं होतं, तेव्हा म्हस्के कुठे होते? त्या काळात अनंत तरे यांनी 3 वेळा महापौर पद भूषवलं, जे गिनीज रेकॉर्ड आहे. त्यांनी शिवसेनेला तन मन धनानं योगदान दिलं. ठाण्याच्या राजकारणात सत्ता आणण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यावेळी म्हस्के ठाण्याच्या गल्लीबोळात फिरत होता असं देखील त्या म्हणाल्या. तुम्ही खासदार आहात, प्रतिष्ठित पदावर आहात, त्यामुळे बोलताना जबाबदारीनं बोला, गलिच्छ राजकारण करू नका. जर पुरावे असतील तर समोर मांडा, हवेत बाण सोडू नका असं आवाहन देखील महेश्वरी तरे यांनी म्हस्के यांना केले. ठाण्याचं राजकारण म्हणजे समाजकारण आहे. आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी शिस्त लावली, त्यांच्या श्रेयावर कुणी डाका टाकू नये असं मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते अनिश गाढवे यांनी व्यक्त केले.
राऊत जे बोलले ते नेते आहेत, त्यांच्या काय ऍक्शन्स असतील, तुमच्या रिॲक्शन येऊ दे, त्याच्याबद्दल माझा वाद नाही. कुठली ऍक्शन असेल तर समोरची रिॲक्शन येते हे मी म्हणेन. पण ह्या सगळ्या वादात अनंत तरे साहेब कुठे आले? 4.5 वर्षात तुम्हाला कधी त्यांचं नाव घ्यायला आठवलं नाही. इवन ते गेलेले असताना मला वाटतं महासभा लावली, प्रोटोकॉल प्रमाणे 3दा महापौर असलेले व्यक्ती तेव्हा महासभा तहकूब केली जाते. त्यावेळेला एका नगरसेवकीने सांगितलं की ते आमचे कोळी समाजाचे नेते आहेत, तुम्ही महासभा घेऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही महासभा पण घ्यायला निघाल. म्हणजे जे पूर्वीचं वैर आहे ते तुम्ही आता मेल्यानंतर पण ठेवताय. इतकी संकुचित मनोवृत्ती तुमची, एवढे कोत्या मनाचे आहात तुम्ही. त्यांनी सांगितलं की शिवसेना उपनेते पद कोणी दिलं, कसं दिलं, तर मी एवढंच सांगू इच्छिते की ज्या वेळेला 98-96 साली त्यांनी कुलाबा मतदारसंघ बाळासाहेबांनी आदेश दिला, जा रे अनंता लढ तिकडे, ते लढले आणि समोरची व्यक्ती कोण बघितली नाही, काही नाही, की माझा इथे पराभव होणार आहे, विजय होणार आहे बघितला नाही. एवढा पैसा तिथे इलेक्शनला टाकला की का की माझ्या गुरूंचा आदेश आहे तिथे जाऊन लढ, आणि ते खरंच लढले, वाघासारखे लढले. अंतुलेंनी त्यांचं कौतुक केलं की वाघाचा बछडा होता म्हणून, आणि ते आपल्या शिवसेना प्रमुखांना हे भावलं. त्यावेळेला उपनेते पद नव्हतं आणि त्या दसरा मेळाव्यात उपनेते पदाची घोषणा स्वयं आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी केली. 18 नावं उपनेत्यांची, फक्त दादांचं नाही, 18 नावं उपनेतेपदांचं दिलं आणि त्याच्यात दादांचं नाव एक बक्षीस म्हणून त्यांना उपनेतेपद देण्यात आलं. आणि हे जे रॉंग मेसेज घालायचा प्रयत्न करतायत लोकांच्या की इलेक्शन आलेत की ते आनंद दिघेंच्या डोक्यावर बसले, तर ही फार संकुचित मनोवृत्ती आहे. कसं आहे?